नमस्कार, सर्व भावी अधिकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये आपण प्रश्नांचा जो सराव आहे तो सराव कशा प्रकारचा होतो हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा, जोपर्यंत आपण प्रत्येक घटक वाचत नाहीयेत तोपर्यंत आपण योग्य प्रश्नाचं उत्तर घेऊ शकणार नाहीयेत. मागील झालेल्या प्रश्नपत्रिकेचा जर आपण अंदाज घेतला तर प्रत्येक टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारलेत हे बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चला आज आपण शब्दशक्ती काय असते, काव्यरस काय असतो आणि यावर कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतात या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, चला तर आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये आपण शब्दशक्ती व काव्यरस यावर प्रश्नांचा सराव घेणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर आपापल्या गरजू मित्रापर्यंत आपली लिंक शेअर कराल अशी मी अपेक्षा करतो. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न दिसता क्षणी आम्हाला कळायला पाहिजे की नेमकं आपण काय करत आहोत. ठीक आहे, जोपर्यंत आपल्याला ते कळणार नाही तोपर्यंत आपण पुढे जाणार नाहीये. ठीक आहे मित्रांनो, चला पहिला प्रश्न बघा. प्रत्येकाने आपल्याला वाचन करताना प्रत्येक गोष्ट कळाली पाहिजे आणि जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपण वळणार पण नाही. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधताना आपल्याला तो नियम आठवला पाहिजे की परीक्षेमध्ये प्रश्न असा येतो तर आपण नेमकं काय वाचन करायला पाहिजे हे पण कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा. प्रश्नाची भूमिका आम्हाला 100% कळेल अशी अपेक्षा करतो. पहिला प्रश्न बघा, समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजेत. साप या शब्दातून कोणता अर्थ व्यक्त होतो लक्षात ठेवा. तर आपल्याला दिसता क्षणी कळालं पाहिजे की परीक्षेमध्ये जर अशा प्रकारचे प्रश्न आले, चला अपेक्षा करतो सर्वांनी या प्रकारचे उत्तर आम्हाला देता आले पाहिजे. चला पटापट पटापट उत्तर द्यायचा प्रयत्न करा. चला पटापट पटापट या, वेळ न घालवता प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
चला बघा मित्रांनो, समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजे. बघा मित्रांनो, चार पर्याय दिलेत, वाच्यार्थ, व्यंग्यार्थ, लक्ष्यार्थ आणि लक्षणा. तर आमच्या दिसता क्षणी उत्तर आलं पाहिजे मित्रांनो की या वाक्यामध्ये प्रश्न जोडताना कळालं पाहिजे की हा व्यंग्यार्थ आहे, लक्षणा नाहीये. कारण बघा लक्षणा नाहीये, वाच्यार्थ नाहीये, तर लक्षणा काय आहे, व्यंग्यार्थ काय आहे? तर बघा मित्रांनो, हे कळालं पाहिजे. व्यंगार्थ म्हणजे काय आहे? समाजात वावर असणारे साप ठेचून काढले पाहिजे म्हणजे साप या शब्दातून अर्थ होणारा जो प्रकट अर्थ आहे तो म्हणजे समाजातील वाईट प्रवृत्तीचा माणूस, याला उद्देशून हे काढलेलं आहे. आलं का लक्षामध्ये? म्हणून अशा प्रकारची उदाहरणं आम्हाला कळाली तर दोन गोष्टी कळाल्या पाहिजे, त्या म्हणजे की हा उत्तर शोधताना जर आपल्याला याचा नियम कळाला नाही तर आपल्याला उत्तर सुद्धा कळणार नाही. म्हणून मित्रांनो याचं उत्तर आहे व्यंग्यार्थ. काय आहे? व्यंग्यार्थ. लक्षणार्थ नाही आणि लक्षणा सुद्धा नाहीये, वाच्यार्थ पण नाहीये. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपल्याला एक प्रश्न का बघायचे की आपण मागील टॉपिक मध्ये जे बघितलेलं आहे त्यानुसार तुम्हाला वाचता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, अशा प्रकारचे प्रश्न येतात आणि तिथे आपल्याला लक्ष्यार्थ, व्यंग्यार्थ, वाच्यार्थ या गोष्टी कळणं गरजेचे आहेत. प्रश्न काय बघा, मी भालचंद्र नेमाडे वाचले या वाक्यातील लक्ष्यार्थ शोधायचा आहे. नेमकं या दिलेल्या वाक्यामध्ये त्या वाक्याचा मतियार्थ काय आहे हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर बरेच विद्यार्थी कन्फ्युजन होतात. बघा, पहिला ऑप्शन दिले मित्रांनो, नेमाडेंचे साहित्य वाचले. दुसरा दिलेला आहे व्यंग्यार्थ. तिसरा दिलेला आहे नेमाडेंना पाहिलं आणि नेमाडीशी बोललो. बघा मित्रांनो, या चार ऑप्शन मध्ये आपल्याला गोंधळ कधी उडू शकतो, ज्यावेळेस आपण प्रश्न हा काळजीपूर्वक जर वाचला नाही तर या ठिकाणी आपल्याला ते उत्तर चुकायला 100% प्रतिसाद मिळू शकतो, चुकेला प्रतिसाद 100% मिळणार. तर बघा मित्रांनो, मी भालचंद्र नेमाडे वाचले याचा अर्थ आपल्याला दिसता क्षणी कळायला पाहिजे मित्रांनो की मी काय केलं, नेमाडेंचे साहित्य वाचले याचा अर्थ मी भालचंद्र नेमाडे वाचले होतो. व्यंग्यार्थ नाही, नेमाडेंना पाहिलं नाही आणि नेमाडेशी बोललो पण नाही, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर 1 आहे बाळांनो. ठीक आहे, चला बघा प्रश्न बघा, प्रश्नाची भूमिका बघा आणि आपल्या त्यानुसार अभ्यासाला लागा. चला पुढचा प्रश्न काय दिला बघा, व्यंग्यार्थ सूचित करणाऱ्या शब्दशक्तीला काय म्हणतात? लक्षात ठेवा, व्यंग्यार्थ सूचित करणाऱ्या शब्दशक्तीला काय म्हणतात? आता बघा, अभिधा, व्यंजना, गौणी लक्षणा या शब्दशक्तीच्या ज्या भूमिका आहेत हे आम्हाला प्रथम कळायला पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी आम्हाला कळालं पाहिजे. बघा पहिला ऑप्शन दिले मित्रांनो अभिधा, दुसरा दिलेला आहे लक्षणा, तिसरा आहे व्यंजना आणि चौथा आहे यापैकी नाही. असे चार ऑप्शन दिलेले आहेत. पण आम्हाला कळालं पाहिजे व्यंग्यार्थ सूचित करणाऱ्या शब्दशक्तीला आपल्याला प्रश्न हे कधी कळू शकतो, जोपर्यंत आपण त्या टॉपिककडे बघणार नाही. ठीक आहे मित्रांनो, चला तर या ठिकाणी आम्हाला कळालं पाहिजे व्यंजन शक्तीला काय बघा, व्यंग्यार्थ सूचित करणाऱ्या शब्दशक्तीला व्यंजना म्हणतात, लक्षात ठेवा. म्हणून या चार पर्यायापैकी उत्तर आहे मित्रांनो क्रमांक 3. चलायचं पुढे, चला पट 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 उत्तर आपल्याला आले पाहिजे मित्रांनो. आणि शब्दशक्ती हा टॉपिक आपण घेतलेला आहे, त्यावर बऱ्याच जणांनी युट्यूबला बघितलेला असेल, अजून बघा तुम्हाला 100% कळेल. चला पुढचा प्रश्न बघा आता. सरळ समाज मान्य अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दांच्या शक्तीस काय म्हणतात? बघा चौथा प्रश्न. आपण यावेळेस ज्यावेळेस मी हा शब्दशक्ती हा टॉपिक शिकवला मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला मी सर्व माहिती दिलेली आहे, युट्यूबला तुम्ही पूर्ण बघू शकता. आणि ते दिल्यानंतर प्रश्न सराव का घेत आहोत की जे करून आपल्याला हे प्रश्न बघितल्यानंतर 100% कळेल की त्या टॉपिकमध्ये याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला काय जर सांगितलं मी तुम्हाला बघा, सरळ समाज मान्य अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शक्तीस काय म्हणतात? प्रश्न क्रमांक 4 बघा, याचं उत्तर आहे मित्रांनो अभिधा. व्यंजना नाही, लक्षणा नाही आणि यापैकी नाही. याचं उत्तर काय आहे? अभिधा. आता आम्हाला अशा प्रकारचे उत्तर कधी येतील? ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी कोणतीही गोष्ट दिलेली नाही. आता बघा चौथा प्रश्न, सॉरी याच्यात लक्ष द्या थोडंसं, प्रश्न डबल सांगतो मी. ह्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर काय बघा, परत सांगतोय, तुम्हाला वाटलं का दिलं. सरळ समाजमान्य अर्थ, समाजमान्य म्हणजे ज्याला समाजाची मान्यता आहे, राईट. मग आता अशा ठिकाणी बघा, आता असे चार पर्याय दिल्यानंतर आम्हाला कळायला पाहिजे व्यंजना का नाही, कारण व्यंजनाची भूमिका वेगळी आहे, त्याचा व्यंग्यार्थ भूमिकामध्ये आपण वेगळं सांगितलेलं आहे, म्हणून याचं उत्तर आपण काय दिलं? अभिधा. लक्षणा नाही आणि यापैकी नाही. कळालं? चौथ्या प्रश्नाचं उत्तर बाळांनो पटपट पट सांगा लवकर, काय दिलं? अभिधा. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये बघा अभिधा शक्तीला काय म्हणतात, अभिधा शक्ती कधी येते, त्यावरच तुम्हाला त्याचं उत्तर 100% कळेल. पुढचा प्रश्न बघा आता, चीनच्या आक्रमणामुळे, बघा चीनच्या आक्रमणामुळे भारतीयांच्या अंगाचा तीळ पापड होतो. वरील वाक्यातील बघा ध्वन्यार्थ काय, ध्वन्यार्थ वळका. आता बघा इथे चार ऑप्शन दिलेत, दुःख होणे, रागाने बेफाम होणे, पापड खाणे, निराश होणे, असे चार दिलेत. आणि बऱ्याच वेळेस काय होतं मग उत्तर गिरवताना आपण कुठंतरी टोला मारायचं म्हणून टोलतो, लक्षात ठेवा. तर मित्रांनो याचा जो आहे ध्वन्यार्थ आहे दुःख होणे नाही तर रागाने बेफाम होणे, पापड खाणे नाही, निराश होणे नाही. याचं उत्तर काय आहे? क्रमांक 2 आहे. ठीक आहे, चला प्रत्येक प्रश्नाकडे बघा आणि पुढे चला, कारण हा टॉपिक आपला पूर्ण झालेला आहे. फक्त प्रश्न कसे येतात हे आम्हाला अभ्यासाचे म्हणून आपण टॉपिक घेतलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. घरावरून हत्ती गेला या वाक्यातील ध्वन्यार्थ ओळखण्यासाठी कोणत्या शब्दशक्तीची मदत होते? आम्हाला कळालं पाहिजे. अभिधा, लक्षणा, व्यंजना ह्या तीन शक्ती आहेत आणि या माध्यमातून आपण प्रक्रिया राबवत आहोत. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी आम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. चार पर्यायामध्ये पहिला आहे अभिधा शक्ती, लक्षणा शक्ती, व्यंजना शक्ती आणि योग अभिधा शक्ती असे चार ऑप्शन दिले बाळांनो. आणि आम्हाला कळायला पाहिजे की घरावरून हत्ती गेला याचा अर्थ घरावरून जात नसतो. घर राहील का? पडत ना खाली, आणि घरावर चढू शकेल का? नाही. याचा अर्थ घरासमोरून गेला. मग आम्हाला दिसता क्षणी कळालं पाहिजे की बाबांनो अभिधा, लक्षणा, आता या जी शक्ती दिलेल्या आहेत यापैकी आपला दिसता क्षणी कळालं पाहिजे मित्रांनो, ती म्हणजे लक्षणा शक्ती. का बरं? कारण इथे सरळ सरळ शब्दामध्ये अर्थ वेगळा दिलेला आहे. कसा बरं? घरावरून हत्ती गेला, किंवा काही लोक म्हणतात आम्ही गहू खाला. अरे गहू खाल्ला म्हणजे खाल्ला का? दळून खाल्ला. घरावरून हत्ती गेला, घरावरून पाहुणा गेला, दारावरून गेला असं म्हणतात. याचा अर्थ समोरून गेला होतो. याला म्हणायचं लक्ष. कोणतं म्हणायचं? लक्षात आलं? लक्षण शक्ती म्हणतात. ठीक आहे मित्रांनो, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा. ऑर्केस्ट्राला अख्खा, बघा काय प्रश्न आहे, प्रश्न समजून घ्या. ऑर्केस्ट्राला अख्खा गाव लोटला होता याचा लक्ष्यार्थ शोधा. बघा पहिला ऑप्शन दिलं गाव जमला होता, गावाने ऐकले, गावातील सर्व लोक आले होते आणि गाव चालत आला. आता कधी कधी आपण म्हणत असतो एखाद्याने जर जेवायचं आमंत्रण दिलं तर आपण काय म्हणतो, सर्व गाव उलटाला होता. याचा अर्थ घरात कुणी शिल्लक राहील नाही, सर्वच आले, पाळण्यातले बी घेऊन आले, याला असं म्हणतो. तसं या ठिकाणी काय सांगितलं, गाव लोटला होता म्हणजे गावातील सर्व लोक आले होते, कुणी शिल्लक राहिलं नाही. म्हणून याचा ऑप्शन 1 नाही, 2 नाही आणि 4 नाही. उत्तर आहे क्रमांक 3 उत्तर. चला ठीक आहे मित्रांनो, चला पटपट पटा प्रश्नाकडे जाऊया, म्हणजे आम्हाला पुढे टॉपिक काय शिकवला यावर इंटरेस्ट येणार आहे. चला पुढचा प्रश्न बघा, अजून एक दिलेला आहे, आम्ही गहू खातो. काय दिलं? आम्ही गहू खातो या वाक्यातून प्रकट होणारा अर्थ कोणता? चला पटापट कमेंट बॉक्समध्ये करत जा की नेमकं काय आहे. आता या ठिकाणी पर्याय आपल्याला दिलेले आहेत मित्रांनो. बघा पहिला दिलेला आहे वाच्यार्थ, दुसरा दिलाय व्यंगार्थ, तिसरा दिलाय लक्ष्यार्थ आणि विरुद्धार्थ. तर मित्रांनो दिसता क्षणी कळालं आम्ही गहू खातो याचा अर्थ गहू दळून खातो, पण म्हणतो का आपण? नाही. आम्ही ज्वारी खातो, आम्ही बाजरी खातो, आम्ही गहू खातो, याचा अर्थ तशीच खातो का? नाही. याला म्हणायचं लक्ष्यार्थ. आलं का लक्ष मित्रांनो? याला काय म्हणायचं? लक्ष्यार्थ. म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे.
ठीक आहे बाळांनो, चला प्रश्न क्रमांक 9 बघा, प्रश्नावर समजून घेण्याची प्रक्रिया लाववा. गोरगरिबांचे रक्त शोषणाऱ्या, लक्षात द्या, गोरगरिबांचे रक्त शोषणाऱ्या या जळवा ठेचून काढल्यास काढायलाच पाहिजेत. आता बघा या ठिकाणी आपल्याला दिसता क्षणी कळालेलं आहे गोरगरिबांचे रक्त शोषणाऱ्या या जळवा काय करायला पाहिजे, ठेचून काढल्या पाहिजे. आता या वाक्यामध्ये आम्हाला कळालं पाहिजे, चार पर्याय दिलेले आहेत मित्रांनो. एक आहे व्यंग्यार्थ, सरलार्थ, वाच्यार्थ आणि लक्ष्यार्थ. तर याचा अर्थ ठिकाणी आम्हाला कळालं पाहिजे मित्रांनो, हे व्यंग्यार्थ आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक उत्तर 1. सरलार्थ नाही, वाच्यार्थ नाही आणि लक्ष्यार्थ नाही. आम्हाला प्रत्येक शक्तीची लक्षणं जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आपल्याला उत्तर निवडताना सुद्धा जो कमी वेळ आहे त्या कमी वेळेमध्ये जास्त नॉलेज मिळालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्व टॉपिक वाचणं गरजेचं आहे. जोपर्यंत विद्यार्थी मित्र प्रश्न बघणार नाही तोपर्यंत त्याला नेमकं काय वाचावं हे कळणार नाही. म्हणून आपण अगोदर टॉपिक घेतले युट्यूबला आणि त्यानंतर यावर आपण काही प्रश्नाचा सराव घेत आहोत. ठीक आहे मित्रांनो, चला त्यानंतर बघा आपला हा काव्यरस आणि शब्दशक्ती यावर हा सराव आहे. त्यापैकी आता एक शेवट पुढचा एक प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय दिला बघा. आता शेतकरी शेतात नांगरणी करीत होता, लक्षात घ्या, शेतकरी शेतात नांगरणी करीत होता, एवढ्यात त्याचा मुलगा तेथे आला आणि म्हणाला सूर्य बुडाला. बघा आता सूर्य बुडाला, आता असं म्हटल्यानंतर आपल्याला माहितीये ते बुडते का, जसं आपण म्हटलं गहू आम्ही गहू खातो, आम्ही ज्वारी खातो, पाहुणा घरावरून गेला, हत्ती दारावरून गेला, याचा अर्थ पालखी घरावरून गेली, याचा अर्थ दिसताक्षणी तुम्हाला कळायला असेल ही लक्षणाशक्ती आहे. ठीक आहे, म्हणून याचा अर्थ दिसताक्षणी कळाला, प्रश्न वाचला की तुम्हाला हे ऑप्शन कळाले पाहिजे. कधी होऊ शकतं, वाचन केल्यानंतर. म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 आहे, व्यंजना नाही, प्रथमा नाही आणि अभिधा पण नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, चला चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आपल्याला दिसताक्षणी कळालं अशी अपेक्षा करतो. चला बाळांनो बघा, आता पुढच्या प्रश्नाकडे वळल्यानंतर आपल्याला 100% कळेल की आता आपण वळलो आहोत शब्दशक्तीचे वाक्य प्रश्न घेतले आणि आता आहे पुढचा प्रश्न, तो म्हणजे प्रश्न वाचा स्क्रीनवर. लावणी, लक्ष द्या काय आहे, लावणी या काव्य प्रकारातून कोणता रस व्यक्त होतो. बघा मित्रांनो, रस म्हणजे हा काही पायनॅपल ज्यूस नाहीये, कस्टर्ड ॲपल ज्यूस नाहीये. रस म्हणजे आवड, ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड होते त्याच्यातून तो रसाची निर्मिती होते. यावर आपण रस, काव्यरस यावर आपण अभ्यास केला होता. मग तो अभिधा रस असेल, करुण रस असेल, शांत रस असेल, यावर आपण चर्चा केली होती. ठीक आहे, आता त्यापैकी बघा, आता या ठिकाणी पहिला प्रश्न, तुम्हाला वाचल्यानंतर एक 100% आशा कळेल की सर या प्रश्नामध्ये नेमकं आपण काय बघत आहोत. ठीक आहे, या प्रश्नामध्ये आपण काय बघत आहोत, तर लक्षात द्या, लावणी म्हणजे बघा यामध्ये एकमेकाबद्दल असलेलं आकर्षण, करुण रस होणार नाही, हा वीरचा संबंध नाही, हा अद्भुत रस नाही, तर मित्रांनो हा आहे शृंगार. बघा करुण रस का नाही, बघा बाळांनो, करुण रस म्हटलं की आपल्यामध्ये कळालं पाहिजे ज्या वाक्यपंक्तीमध्ये शोक किंवा दुःख अशा प्रकारचे जे विधान असेल तर त्यावेळेस आपण, किंवा वियोग संकट अशा प्रकारचे जर उदाहरण असतं तर त्या ठिकाणी आपण त्याला मान्य केलं असतं, पण तसं इथं नाहीये. वीर रस का नाही बाळांनो, वीरचा अर्थ काय होतो? वीर म्हणजे काय? शौर्य, पराक्रम. जसं आपण येतो ना गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, याच्यामध्ये एक उत्साह आहे, म्हणून त्याचा आपल्याला माहिती स्थायी भावच उत्साह आहे. याचा तसं लावणीमध्ये आहे का? नाही. कळालं याचा अर्थ? म्हणून या ठिकाणी अद्भुत पण नाहीये, उत्तर आहे शृंगार रस. ठीक आहे बाळांनो, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा आता, विडंबन या साहित्यकृतीतून कोणता रस निर्माण होतो? लक्षात ठेवा काय आहे, विडंबन या साहित्यकृतीतून कोणता रस निर्माण होतो? बाळांनो आपण मागील तासिकेमध्ये यावर चर्चा पण केली होती, बरोबर, की आपल्याला माहिती विडंबन म्हणजे कसं, हास्य, म्हणजे जिथे एखादा विनोद तयार होतो, जसं एकमेकाबद्दल आपण जेव्हा विनोद तयार करतो आणि तिथं हास्य लोट उलाढतो, ठीक आहे, म्हणून याचा रस हास्य होतो. ठीक आहे, रौद्र नाही बाळांनो, रुद्र नाहीये, शांत पण नाहीये, बिभत्स रस नाहीये. बिभत्स म्हटले की आपल्यामध्ये किळस येणार आहे, हास्य रस होतो. रुद्र नाही, शांत नाही. शांत कुठे असतो? ज्या ठिकाणी आपण एखाद्या मंदिर परिसरामध्ये गेलेलो आहोत, मग तिथं म्हणतो आपण देवाची द्वारे उभा क्षणभरी, अशा प्रकारे जेव्हा अभंग म्हणतो त्यावेळेस आपलं डोकं शांत असतं, तिथे शांत रस तयार होतो. इथे शांत रसचा काही संबंध नाहीये. कळालं बाळांनो? ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न आपल्याला कळाले पाहिजे बाळांनो, प्रश्न कसे येतात हे तुम्हाला येणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा आता, घनश्याम सुंदरा, लक्ष द्या, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, या भूपाळीमधून कोणता रस निर्माण येतो? बघा मित्रांनो, हा 13वा प्रश्न वाचा आणि 13वा प्रश्न वाचल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये एक कॉन्फिडन्स आला पाहिजे, एक आत्मविश्वास आला पाहिजे. तुम्हाला मी आताच म्हटलं की ज्यावेळेस आपण एखाद्या मंदिर परिसरामध्ये जातो त्या ठिकाणी आपलं डोकं स्थिर असतं आणि तिथं फक्त एकच रस असतो, शांत. जिथे देवाचे आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्या डोक्यात एक कॉन्फिडन्स येतो की तिथे फक्त कोणता रस चालतो बाळांनो, कोणता रस चालतो? शांत. हास्य नाही. विडंबनमध्ये हास्य येतं, शृंगारमध्ये लावणी असते आणि वीररसमध्ये काय असतं? पराक्रम असतो. जिथे एखाद्या शौर्यगाथाचे पवाडे किंवा पराक्रमवीर, देशपर गीत अशा प्रकारचे आल्यानंतर तिथे वीरता तयार दिसते, पण या ठिकाणी तसं नाहीये. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर आहे 1 क्रमांक. व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न बघा आता. वीररसाचा, लक्ष द्या, वीररसाचा स्थायी भाव पुढीलपैकी कोणता आहे? लक्ष द्या, या ठिकाणी काय सांगितलं बघा, वीररसाचा स्थायी भाव पुढीलपैकी कोणता आहे? बघा आपल्याला माहिती आहे स्थायी भावावरून आपल्याला त्याचं प्रकटन कळतं की नेमकं यामध्ये स्थायी भाव कळणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये शोक असतो, दुःख असतो, विवेक असतो की तिथे आपल्याला वेगळाच रस देत होतो, जिथे लावणी असते. पण या ठिकाणी आम्हाला कळालं पाहिजे जिथे वीर रस आहे तिथे मित्रांनो उत्साह असतो आणि उत्साहामध्येच आपण वेगवेगळ्या प्रकारचे गाणे म्हणत असतो. जसं की आता तुमच्या डोक्यामध्ये कळालं पाहिजे, जसं गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझ्या म्हटलं की आपल्याला एक ऐक्य वाटतं आणि त्याच्यामधून आपल्याला एखादी येणारी देशाबद्दलची आपुलकी, जिव्हाळा आणि तो तयार झालेला उत्साह यांच्यामधून वीर तयार होतो बघ ना, वीररस. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर हे आहे शम नाही, विस्मय नाही आणि जुगुप्सा नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढच्या प्रश्नाकडे. या प्रश्नाकडे बघून तुम्हाला 100% कळालं असेल की नेमकं आपण काय अभ्यासलेलं आहे. चला पुढचा प्रश्न बघा आता. जिंकू किंवा मरू, बघा जिंकू किंवा मरू भारतभूच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू, या काव्य पंक्तीत कोणता रस लपलेला आहे? आम्हाला दिसता क्षणी कळालं, बिभत्स नाहीये, इथे कुठली किळसवाणी गोष्ट नाहीये. ठीक आहे ना, यामध्ये हास्य पण विडंबन नाहीये. तर या ठिकाणी आहे मित्रांनो वीरता, म्हणून विभत्स नाही, हास्य नाही आणि करुण सुद्धा नाही. इथे काय आहे? वीरता आहे. आणि या वीरतेमध्ये आपल्याला पराक्रमाचे जे गाणी असतात, देशपर गीत असतात, त्यामधून ते निष्पन्न होतात. ठीक आहे बाळांनो, चला पुढचा प्रश्न बघा आता. शाहीर राम जोशी यांच्या, बघा शाहीर राम जोशी यांच्या सुंदरा मनामध्ये भरली जरा नाही ठरली या रचनेतून कोणता रस व्यक्त होतो? आपल्याला यामध्ये कळतं की बाबांनो हा वीरता नाहीये, इथे कुठल्या प्रकारचं देशपर असं गीत नाहीये, पवाडा नाहीये, पराक्रमाचं कुठलं कौतुक नाहीये, या ठिकाणी श्रृंगार आहे. काय आहे मित्रांनो? श्रृंगार. कारण याच्यामधून एक आकर्षण भूमिका तयार होते, वीरता होत नाही, करुणा तयार होत नाही आणि हास्य पण तयार होत नाही. ठीक आहे, कळालं मित्रांनो? Yes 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 yes, very good. आपल्याला दिसताक्षणी कळालं पाहिजे बाळांनो, जोपर्यंत तुम्ही उत्तर देणार नाही तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये कळणार नाही की नेमकं आपण काय काय गिरवत आहोत. ठीक आहे, येस नो येस, हा नारायण येस, ये ये बस, राईट राईट. चला गुड, कळालं मित्रांनो या ठिकाणी. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, पुढचा प्रश्न बघूया आता. पुढचा प्रश्न बघा आता, दिसताक्षणी तुम्हाला कळालं की याच्यात रस कोण तयार होतो. काय दिलं बघा त्यांनी, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीतातून होणाऱ्या रसाचा स्थायी भाव कोणता? तुम्हाला कळालं, गर्व नाहीये, उन्माद नाहीये, क्रोध नाहीये, तर हा उत्साह आहे. उत्साह म्हणजे आम्हाला 100% कळेल की या ठिकाणी उत्तर 100% तुम्हाला कळालं की जिथे आपण देशावर पराक्रमाचे पवाड्याचे गाणे म्हणतो त्या ठिकाणी आपल्याला 100% कळतं की इथे उत्तर याचं एकमेव आहे, तो म्हणजे उत्साह. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. हृदयद्रावक घटना. बघा, हृदयद्रावक घटनेच्या वर्णनातून कोणता रस दिसून येतो? हृदयद्रावक घटनेच्या वर्णनातून, चला सांगा, पटापट उत्तर द्या. चला सांगा लवकर लवकर. नारायण, कोणता रस तयार होतो? शोक किंवा दुःख किंवा संकट यांचे वर्णन जेव्हा आपण करतो तर तेव्हा काय तयार होतं बाळांनो? करुणारस होतो. भयानक नाही, अद्भुत नाही आणि शांत पण नाही. शांत म्हटलं, हृदयद्रावक घटना म्हटलं की करुणारस आहे, लक्षात घ्या. Very good. करुणामध्ये काय काय येतं? शोक किंवा दुःख, हृदयद्रावक घटना येतात तिथे शोक, बरोबर, ठीक आहे. त्याच्यामुळे उत्तर काय आहे? 4 क्रमांक आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा आता. विस्मय हा स्थायी भाव कोणत्या रसाचा आहे? लक्ष द्या, कोणता? विस्मय हा स्थायी भाव कोणत्या रसाचा आहे? चला सांगा, पट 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 सांगा. येस, सांगा लवकर. चला बघा मित्रांनो, हा आहे अद्भुत, भयानक नाही, रौद्र नाही आणि हास्य नाही. विस्मय हा स्थायी भाव कोणाचा आहे? अद्भुत रसाचा आहे. त्याच्यामध्ये काय, परीच्या कथा किंवा अलीबाबा 40 चोर असल्या कथा, अद्भुत रस असतो तो. आणि या गोष्टीच्या अनुभवातून काय होतं? अद्भुत रसाची निर्मिती होते. राईट. चला मग अद्भुत या रसाचा स्थायी भाव कोणता बाबांनो? विस्मय. लक्ष द्या. चला पुढचा प्रश्न बघा आता. लहान मुले भीतीने गुरासारखी ओरडली, किंकाळ्या फोडत ती विलक्षण वेगाने पळाली. लक्ष द्या, प्रश्न भूमिका वाचा. लहान मुले भीतीने गुरासारखी ओरडली आणि काय केलं? किंकाळ्या फोडत ती विलक्षण वेगाने पळाली. आता बघा, एखादा मुलगा किंकाळतो म्हणजे असं आनंदाचं वातावरण भेटल्यानंतर त्याला तर पळवू शकेल का? नाही. तर लवकर सांगा, यामध्ये आम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली पाहिजे, कोणती?
ज्या वेळेस आपल्याला विचित्र असं काहीतरी विचित्र दिसल्याशिवाय लहान मुलं घाबरतात का? बिलकुल नाही. म्हणून दिसता क्षणी कळालं की बाबा हा हास्यरस नाही. हास्यरस असता तर मुलं पळालीच नसती, ते पण हसत बसली असती. ठीक आहे, हा आहे भयानक रस, शांत रस नाही आणि रौद्र रस पण नाही. आलं का लक्षामध्ये? तर बघा, अशा प्रकारचे हे प्रश्नाची उत्तरं जे आहेत हे तुम्हाला येणं गरजेचे आहेत. आणि 100% तुम्हाला सांगतो, काव्यरस आणि जे काही आपण शब्दशक्तीवर चर्चा केली होती हे सर्व टॉपिक तुम्ही वाचून बघा आणि त्यानंतर प्रश्न बघा. अशा प्रश्नाची उत्तरं तुम्हाला 100% आली पाहिजे. ठीक आहे, चला आजच्या भागामध्ये आपण इथं थांबूया. पुढील भागामध्ये लवकरच भेटूया नवीन टॉपिकला घेऊन तुमच्यासाठी नवीन प्रश्नांची सराव पद्धत. ठीक आहे, चला आज इथे आपण थांबूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.